हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. कशा आहात? मजेत? स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं. आज नाही म्हटलं तरी बोलत बोलत आठ दिवस निघून गेलेत गणपती बाप्पाला. आणि आमच्या घरी कसे आले गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवते. सुरुवात झाली गणपती बाप्पा बघण्याची. वेगवेगळ्या स्टॉलवर गेलो आम्ही, बऱ्याच ठिकाणी मूर्ती बघितल्या, भरपूर साऱ्या वेगवेगळ्या थीमच्या मूर्त्या होत्या. ही बघा, ही तर इतकी छान अशी छोट्या बाळाची अगदी अशा दोन शिंड्या बांधलेली मूर्ती. खूप अशा वेगवेगळ्या थीमच्या मूर्त्या होत्या, पण आमच्या किशूला पाहिजे होती थोडीशी समुद्राच्या थीमची मूर्ती, पण तशी काही भेटलीच नाही आम्हाला. आणि एक ठिकाणी तशी भेटली होती, पण ती ऑलरेडी बुक झालेली होती. आणि मग आम्ही बरेचसे स्टॉल फिरलो, गणपती बाप्पांचे मूर्त्या बऱ्यापैकी त्यांनी अशा बघितल्या सगळीकडनं, पण मग त्याला थोडीशी मोठीच पाहिजे होती, त्यामुळे त्याला मूर्ती काही पसंत पडत नव्हती. बरेचसे स्टॉल फिरलो आणि हे डेकोरेशनचे पण बघू शकता तुम्ही. डेकोरेशन पण एवढ्या प्रकारचे आलेले होते, एवढ्या प्रकारच्या वेगवेगळ्या माळा, एवढं छान असे दुकानं सजलेले होते. पण पावसाने बऱ्यापैकी लोकांचे हाल केले, सगळीकडे पाऊस पाणी पाणी होतं. आणि ही मूर्ती आवडली मग आमच्या किशूला, थोडीशी मोठी होती, मग आम्ही घेऊन आलो घरी. आणि घरी आल्यानंतर मूर्तीचं स्वागत केलं हळदी कुंकू वगैरे लावून. आणि बाप्पा आले असे आमच्या घरी छानपैकी. मुलंही आनंदात होते आणि आमच्या किशूचा आनंद तर काही वेगळाच होता, कारण गणपती बाप्पा म्हटल्यावर त्याला एवढा आनंद असतो. आणि हे आठ दहा दिवस कसे निघून गेले तेही समजलं नाही. तर मग अशा पद्धतीने बाप्पा आमच्या घरी आले. त्याच्यानंतर मग बाप्पांना आम्ही बसवलं, जे काही डेकोरेशन केलेलं होतं त्याच्यावर, म्हणजे त्यांनी होडी आपली नाव असते त्याची थीम बनवलेली आणि त्या होडीमध्ये गणपती बसवला, तुम्ही बघू शकता. मग असं आसन ठेवून आणि त्याच्यावर स्वस्तिक काढून आणि त्याच्यावर बाप्पा बसवले, कारण खाली ऑलरेडी चौरंग त्यांनी ॲडजस्ट केलेला होता होडीमध्ये. आणि अशा पद्धतीने मग स्वस्तिक काढून आणि त्याच्यावर बाप्पांचं विराजमान केलं. मूर्ती बऱ्याच ठिकाणी बघत बघत आम्हाला बराचसा वेळ झाला होता गणपती बाप्पांना विराजमान करायला, म्हणजे पाच सहा तरी वाजले होते. आणि मग हे असं होडीचं त्यांनी डेकोरेशन केलेलं. हे पूर्ण काम अथर्वाचं आहे, म्हणजे आमच्या किशूचं आहे. दोन आपले हे उंदीर मामा पण होते आणि मग त्यामुळे त्यांनी उंदीर मामाच्याच थीमचा पण मूर्ती चॉईस केली. तुम्ही आता पुढे बघालच, कारण त्याला ॲक्च्युली पाहिजे होती समुद्राच्या थीमची, पण तशी भेटलीच नाही. आम्ही बरेचसे स्टॉल फिरलो गणपती बाप्पांची मूर्ती तशी शोधण्यासाठी, पण मग तसं काही भेटलीच नाही. मग म्हणे ठीक आहे चालेल, उंदीर मामावरची का होईना सवारी ठीक आहे. आणि मग त्यांनी चॉईस केली. आणि मग आल्यानंतर घरात पहिले कलशाची तयारी केली, पहिला कलश मांडला.
त्यासाठी बरंचसं सामान पूजेचं आम्ही येतानाच घेऊन आलो. जेव्हा मूर्ती आणायला गेलो मार्केटला तेव्हा येताना बऱ्यापैकी सामान सगळंच घेऊन आलो. आणि अशा पद्धतीने मग कलश तयार करून कलशाचं पहिलं विराजमान केला कलश, कारण मूर्तीच्या अगोदर कलश मांडतात म्हणून मग पहिले साध्या पद्धतीनेच कलश मांडला. थोडेसे तांदूळ घेतले एका डिशमध्ये आणि मग कलश मांडला, म्हणजे ते तांदूळ जास्त काही साईडला पडणार नाही असे. आणि हे बघा, हे आमचे गणपती बाप्पा, उंदरावर सवारी त्यांची. आणि मग हे मुलांना खूप आवडले आणि बाप्पा इतके छान होते ना, मस्त असे गोल मटोल आणि मूर्ती इतकी अशी देखीव होती, खूप छान, म्हणजे खूप अशी इनोसंट मूर्ती होती आणि ती आमच्या किशूलाही खूप आवडली, म्हणून मग त्याने चॉईस केली. हा बघा, त्याचा आनंद तुम्ही बघू शकता. आणि हे आठ दहा दिवस तर कसे गेले त्याच्या बाप्पामध्ये समजलंच नाही. आणि अशा प्रकारे आमचे बाप्पा विराजमान झाले आणि पूजा वगैरे करून आरती घेतली आम्ही बाप्पांची. आणि ह्या आठ ते दहा दिवस आमचे कसे गेले ना तेही समजलं नाही, मी व्हिडिओ नाही टाकू शकले. बाप्पा आल्यानंतर घरात काही वेगळंच वातावरण असतं आणि ॲटलिस्ट मुलांचं तर वेगळंच वातावरण असतं. खूपच म्हणजे इतका एन्जॉय करतात ते आठ दहा दिवस की विचारायचंच नाही. आणि गणपती बाप्पा म्हटल्यावर त्यांचे म्हणजे इतका आनंद असतो की त्यांचा आनंद असा म्हणजे काहीतरी वेगळाच असतो. रोज आरती घेणं सकाळ संध्याकाळ. आणि आम्ही तिकडे जुन्या घरी होतो, तिकडे तर त्यांची पूर्णपणे म्हणजे पूर्ण गल्लीच्या आरत्या घेत घेत ते संध्याकाळच्या आणि सकाळच्या, जेव्हा स्कूलचं टायमिंग जसं ॲडजस्ट होईल तसं प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांची आठ दहा जणांचा पूर्ण ग्रुप होता. प्रत्येकाच्या घरी जाऊन आरती घेणं, प्रसाद खाऊन येणं किंवा सगळ्यांना आरतीला जमा करून आणणं. आणि आमच्या घरी ते एवढी मोठमोठ्याने आरती घेत होते का पूर्ण गल्लीच्या त्या टोकाला आवाज जात होता आरतीचा, एवढी मोठ्याने आरती घेत होते. आणि पूर्ण हे टाळ वगैरे वाजवून आणि छोटा बॉंगो आहे त्याच्याकडे तो पण वाजवायचे, एवढी जोरजोरात आरती घ्यायचे की बस. अशा पद्धतीने आमच्या घरी गणपती बाप्पांचं विराजमान झालं. आणि त्यांच्यापुढे पानावर आम्ही छोटे आपले देवघरातले बाप्पा आहे त्यांचंही विराजमान करतो आणि त्यांनाही तिथे बसवलं. म्हणजे दहा दिवसासाठी तेही गणपती बाप्पा बसतात. आपले जे रोजचे देव्हाऱ्यातली छोटी मूर्ती असते तिचंही तिथं विराजमान करतो. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी पूजा केली आणि हे आमचे पहिले दिवसाचे गणपती बाप्पा बसवल्यानंतर मग आरती घेतली. आरतीला आम्ही घरातलेच होतो कारण बराच वेळ झाला होता आणि आम्हाला बिल्डिंगचा वरचा गणपतीही बसवायला जायचं होतं. सगळ्यांची घाई चालू होती की चला वरचाही गणपती बाप्पा आला आहे, तिथे आरती घ्यायला जायचं आहे. तर मग अशा पद्धतीने आम्ही घरातली आरती घेतली आणि तुम्ही बघू शकता मागचं डेकोरेशन एवढं छान रिअल वाटत होतं. हे बघा, हे सगळं त्यांनी किशूनी पेंट केलेलं आहे, स्वतः पेंटिंग केलं त्यांनी आणि सगळंच ऑलरेडी त्यांनीच बनवलं आहे. अशा पद्धतीने मोदकांचा नैवेद्य दिला आणि पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी गणपती बाप्पाला आमच्याकडे एकवीस भाज्यांचा नैवेद्य असतो, तोही केला आम्ही एकवीस भाज्यांचा. आणि हे अशा पद्धतीने आम्ही वरती गेलो, बिल्डिंगच्या गणपतीलाही विराजमान केलं आणि तिथली आरती घेतली. आणि अशा पद्धतीने हे आमचे गणपती बाप्पा विराजमान झाले. बघू शकता तुम्ही मूर्ती किती छान आहे. आणि आता बघता बघता बाप्पांची जायची वेळ आली. असं बोलायला खूप वाईट वाटतं आहे ॲक्च्युली खरंच, पण मग आता खरंच बाप्पा निघून जातील तर घर अगदी सुनं सुनं वाटतं आणि अक्षरशः डोळ्यात पाणी येतं आहे, बाप्पा खरंच चालल्या जाणार म्हणून. सॉरी, केशूच्या पहिले तर माझेच डोळे भरून येत आहे. अशा पद्धतीने बाप्पांची जायची वेळ पण झालेली आहे. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.